राजधानी दिल्लीतील भाजपाला मिळालेला मोठा विजय म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कष्टाला, प्रामाणिक देशसेवेला मतदारांनी दिलेली मोठी साथ आहे, अशी भावना आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केली.
संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या राजधानी दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं सत्ताधारी आम आदमी पार्टीला सत्तेतून खाली खेचून दणदणीत विजय मिळवला. यानिमित्त दिल्लीसह देशभरातील भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांमधून मोठ्या प्रमाणात आनंद व्यक्त केला जात असून देशभरात या घवघवीत यशाबद्दल जल्लोष साजरा करण्यात येत आहे. दरम्यान भाजपाच्या या यशाबद्दल राज्याचे माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख यांनी देखील मनापासून आनंद व्यक्त करताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश झपाट्यानं मोठ्या प्रगतीपथावर निघालाय आणि देशाची अर्थव्यवस्था ही जगभरात तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचं त्यांचं स्वप्न आहे. विकसित आणि समृद्ध भारतासाठी जे प्रयत्न त्यांनी सुरू केलेत त्याला जनतेनं मनापासून साथ दिली आहे, असं आमदार सुभाष देशमुख म्हणाले.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी खरं म्हणजे देशभरात गेल्या 2014पासून या देशाचं नेतृत्व करत आहेत आणि 2014 नंतर एक झपाटलेलं व्यक्तिमत्व कसं असतं, राष्ट्रप्रेम काय आहे, देशप्रेम काय आहे आणि देशासाठी मला पुढं का हा देश समृद्ध करायचा आहे, विकसित भारत करायचं स्वप्न पाहतायत आणि त्या दृष्टीनं वाटचाल चालतायत. 2014ला जो आपला भारत 11-12 क्रमांकावर होता तो 5व्या क्रमांकावर आणलेला आहे आणि आता माननीय मोदी साहेबांनी ठरवलं की देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर, या तिसऱ्या टर्ममध्ये तिसऱ्या क्रमांकावर घेऊन जायचं स्वप्न केलेलं आहे. किंबहुना 2047ला या देशाला स्वातंत्र्य म्हणून 100 वर्ष पूर्ण होतात, त्यावेळेस विकसित भारत कसा असेल हा स्वप्न, हे प्रयत्न ते करताय.
देशातली जनता ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहत आहे. राजधानी दिल्लीतील निकाल देखील हेच दर्शवतो. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला जनतेनं दिलेली संधी म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कष्टाला, त्यांच्या प्रामाणिक देशसेवेला मतदारांनी खूप मोठी साथ दिल्याचं सांगून दिल्लीतल्या सर्व मतदारांचे यानिमित्त आमदार सुभाष देशमुख यांनी मनापासून आभार मानले.
देशातली जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत आहे आणि त्याचंच प्रतीक महाराष्ट्रानं सुद्धा खूप मोठं, महाराष्ट्रातल्या जनतेने, मतदारांनी खूप मोठी साथ भाजप महायुतीला दिलेली आहे. तशीच मला वाटतं की आज दिल्ली सरकारमध्ये सुद्धा आपच्या ऐवजी भारतीय जनता पक्षाला संधी दिलेली आहे. हा केवळ नरेंद्रभाई मोदींनी केलेल्या कष्टाचं, त्यांच्या प्रामाणिकपणाचं, देशसेवेचं काम, त्याच्या कामाला मतदारांनी खूप मोठी साथ दिलेली आहे आणि म्हणून दिल्लीतल्या सर्व मतदारांचे मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.